नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये पाहूया काय झालं ते. मधू कृष्णाला म्हणत असते, तू तर वटपौर्णिमेच्या पूजेला जाणार नव्हतीस नव्हे, मग आता कशी काय बरं झाले आहेस आणि तयारसुद्धा केले आहेस सर्व. कृष्णा म्हणते, हे सर्व मला आईंसाठी करावं लागत आहे आणि तुला तर माहीतच आहे ना, तिने बोललेलं करावं लागतं, नाहीतर त्यांची तब्येत परत बिघडते, म्हणून मी हे सर्व करत आहे, असे कृष्णा तिला सांगू लागते. तेवढ्यात तिथे राघव येतो व कृष्णाला म्हणू लागतो, चल आता खूप वेळ झालं आणि पूजेचं टायमिंगसुद्धा होत आहे. कृष्णा म्हणते, हो आपण जाऊ लवकरात लवकर. तसे म्हणून कृष्णा तिथून पुढे निघते. इकडे मधू राघवला सांगू लागते, तू काय करत आहेस हे, आणि ही पूजा तर बायकोनी करायची असते, ती तर तुझी थोडीच बायको आहे आणि तू असे का वागत आहेस, आणि आईला जर सत्य समजलं तर काय होईल मग. राघव म्हणतो, आपल्याला आईला काहीही आता सांगायचं नाही. मधू सांगू लागते, पण त्यांना एक ना एक दिवस तरी समजेलच ना, समजेल तेव्हा त्यांना खूप हर्ट होईल मग. राघव म्हणतो, हो ते काय व्हायचं ते होऊ दे, पण तिला आता काहीही सांगायचं नाही आणि तिला घरातलं कोणीही काहीही ह्याच्याबद्दल सांगायचं नाही आणि तू देखील काहीही सांगू नकोस, असे राघव तिला सांगतो व तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो, ऋषभ पूजेसाठी वडाच्या झाडापाशी आलेला असतो. त्याला विचारू लागतात, अरे तू कसे काय आला आहेस बरं इथे, आणि रेश्मा येईल तुला असे वाटते का? ऋषभ म्हणतो, हो ते येईल, मला हे नक्कीच माहीत आहे. तेवढ्यात तिथे रेश्मा येते. तिला विचारू लागतात, अरे तू आलीस इथे आणि तुझं आरतीचं ताट कुठं आहे? रेश्मा सांगू लागते, मी काही पूजा करणार नाही, त्यामुळे मी आरतीचं ताटसुद्धा आणलेलं नाही आणि मी काय पूजा वगैरे करू शकत नाही, अशी रेश्मा ती सर्वांना सांगते. पुढे आपण पाहतो, मधू राघवला सांगत असते, तू असे का वागत आहेस बरं, आणि ती मुलगी कोण, त्या कृष्णाला तू हे सर्व का करून घेत आहेस? राघव सांगतो, ती जे काही करत आहे ती फक्त आईमुळे करत आहे आणि तूही विसरून जा काय असेल ते. इकडे मधूला खूप वाईट वाटत असतं की ही कृष्णा का पूजा करत आहे आणि राघव तिला का सांगत आहे असं तिला वाटत असतं. इकडे राघव व कृष्णा दोघेही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वडाच्या झाडापाशी आलेले असतात. घरातले लोक त्यांना विचारतात, तुम्हाला खूप टाईम झाला आणि इतकं लेट का बरे? राजश्री कृष्णाला विचारू लागते, अरे तुझी साडी अशी का झाली आहे बरं, आणि कलर कोणी टाकलेत हे? कृष्णा सांगू लागते, हे सर्व मी नंतर सांगेन काय झालं ते, आता आपल्याला पूजा करावं लागेल, खूप वेळ झाला आहे ना आणि टायमिंगसुद्धा निघून जाईल. घरचे म्हणतात, हो हो चला मग आपण पूजा करून घेऊया. पुढे आपण पाहतो, वडाच्या झाडाला वेढा मारत असतात कृष्णा व राघव. इकडे राघवला खात्री होतं व तो मनातल्या मनात म्हणत असतो, कृष्णा म्हणजे सिंधू, तू कितीही जरी नाटक केलंस, काहीही कृष्णा वगैरे बनून आलंस तर मला नक्कीच माहीत आहे की तू सिंधूच आहेस आणि हे का नाटक करत आहेस ते मला जाणून घेतलंच पाहिजे.
आता पूजा सर्व होतं. राघव कृष्णाला सांगू लागतो, बरं आता तुझं तर काय उपवास नसणारच आहे, तू तर काय खाल्ले असणार आहेस, असे म्हणून तो तिथून निघून जातो. कृष्णा मनातल्या मनात म्हणत असते, आता राघवच घरी आले नाहीत तर मी उपवास सोडणार कसे, असे ती विचार करू लागते व मावशीला सांगू लागते. त्यांची मावशी बोलते, अरे राघव तुम्ही कुठे चाललात बरं आता, आणि राजश्री ताईंना हे बरं वाटणार नाही, तुम्ही घरी आलंच पाहिजे आणि कृष्णाला घास भरलंच पाहिजे. पुढे आपण पाहतो राघव रिषभला घरामध्ये घेऊन येतो. राघव रिषभला सांगत असतो की ती सिंधूच आहे, कृष्णा नाही, कारण मला खात्री झाला आहे की बेडखाली बघ, तिनं जेवणाचं एक कणसुद्धा तोंडामध्ये टाकलेलं नाही, तिनं जसंच्या तसं सर्व बेडखाली ठेवलं आहे. रिषभ बेडखाली पाहतो पण त्याला तसं काहीच दिसत नाही. तो म्हणू लागतो, अरे बेडखाली तर काहीच नाही आहे आणि तू काय सांगत आहेस बरं? राघव सांगतो, मीच तर पाहिलं होतं, बेडखाली तिनं सर्व ठेवलं होतं, चिप्स होते आणि जे काही खायला दिलं होतं तिला ते सर्व तिने इथेच ठेवली होती. बाहेरून सिंधू सर्व बघत असते व म्हणत असते, राघव मला माफ करा, रिषभसमोर तुम्ही खोटं ठरलात, पण मला कसं आहे मुलीसाठी हे सर्व करावं लागत आहे. इकडे आपण पाहतो मधुराणी खूप चिडलेली असते. ती घरामध्ये येते व म्हणू लागते, ही कृष्णा अशी का वागत आहे आणि ती आता कशीही वागली तर तिला मी राघवपासून दूर तरी करणारच. ती मला धोका देत आहे, म्हणत आहे की राघवच्या जवळ जाणार नाही, पण ते दोघेही एकत्र एकत्र होण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी मधुराणी स्वतःशीच बोलत असते. पुढे आपण पाहतो राघव कृष्णाजवळ येतो व तिला विचारू लागतो, मला एक सांग, तुला साडीकडे पाहून असे काहीही जाणवलं नाही का? असं कलर का उडाला बरं असेल? कृष्णा सांगू लागते, हो मलाही ते माहीत आहे, असे अचानक कलर जाणं हे स्वाभाविक नाही, कोणीतरी काहीतरी केलंच असेल नक्की, पण तू इतकं का टेन्शन घेतोयस, सोडून दे ना विषय हा, असे कृष्णा राघवला म्हणते. आणि हे सर्व मधू ऐकत असते. मधू आता खूप घाबरलेले असते. हे सर्व तिनंच तरी केलेलं असतं, साडीवरती केमिकल तिनंच तरी टाकलेलं असतं आणि ही गोष्ट आता राघवला समजलं तर आपण फसलो जाईल, अडकलो जाईल ह्याच्यामध्ये, ही भीती तिला वाटत असते. कृष्णा म्हणते, मलाही माझ्या रूममध्ये कोणी आलेलं असं काहीही जाणवत नाही. राघव म्हणतो, आठव तुझ्या रूममध्ये कोणी आलं होतं का आणि काय केलं ते? कृष्णा म्हणते, नाही नाही, माझ्या रूममध्ये कोणीच आलं नाही. पुढे आपण पाहतो कृष्णा मधूच्या रूममध्ये येते व सांगू लागते, मी दमलो आता ही पूजा वगैरे सर्व करून, हे सर्व बायका कसे काय करतात कुणास ठाऊक. मधू म्हणते, बरं ठीक आहे जाऊ दे, तू हे सर्व राजश्री ताईंसाठी केले आहेस ना, मग कशाला काय, सोड विषय. कृष्णा बोलते, नाही तुला राग आला असेल ना म्हणून मी म्हणत आहे. मधू म्हणते, का बरं मला कशाला राग येईल, तू हे सर्व राजश्री ताईंसाठी तर केले आहेस ना. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.